पुणे जिल्ह्यातल्या बांधवांची अचानक ठरवली एक दोन घंट्याचा वेळ म्हणून परंतु गैरसमज पसरायला नको की आहे ते बांधवांनीच घेतली बाकीच्या आमच्या मराठा बांधवातच गैरसमज पसरायला नको की ते आहे तेवढीच घेतली असं नाही मी रात्रीच सांगितलं बैठक सुरू होतानाच अगोदर आणि इथल्या बसल्या सगळ्यांना माहिती सगळे ते सगळेच बोलवा एकदा आता आम्ही काय आणखी फायनल निर्णय कसला केलेला नाही त्यामुळं पुन्हा एकदा एक बैठक होणार आहे अगोदर आणि त्यानंतर घोंगडी बैठक होणार हा एक खरं आहे की विधानसभेच्या एकवीस मतदारसंघाच्या बद्दल चर्चा झाली परंतु अंतिम निर्णय आणखी समाजाला विचारून घ्यायचा राहिलेला लढायचे दोनशे अठ्ठ्याऐंशी का पाडायचे ही अंतर्वालित बैठक होणार आहे परंतु पुन्हा पुन्हा ते सांगतो की गैरसमज नको कोणामध्ये की जी रात्रीची बैठक झाली की संपूर्ण मराठा समाज त्यामध्ये पुणे जिल्ह्यातला नव्हता काही बांधवाला अचानक फोन करण्यात आले नाही किंवा कि फोन केले असले तरी काहीना काही अडचणीमुळे येता पण नाही आलं प्रत्येकाचे वेगळे वेगळे कारण एकदा सामुदायिक सगळ्यांची बैठक घेतली जाणार आहे पुन्हा एक तुमच्याकडे काही प्रस्थापितांनी पण संपर्क साधलाय का आमदार माझ्या समाजाच्या आता कारण जितकी इच्छुक आहे ज्या ज्या मतदारसंघात जर लढायचं ठरलं तर समाजाला विचारलं जाणार आहे त्या मतदार सांगायचं यापैकी कोण द्यायचं लई उताड आला त्या सांगाव तुम्हाला याच्यामध्ये असं होईल महावी आणि महाविकासाठी दोनच मय प्रमुख प्रस्तावित हे राहतील तर त्यांच्यात अनेक बंडगूर निर्माण होते राहणी तिथनं ते तुम्हाला एप्रूच होतील त्यांचं काय नाही जरी आले तरी आमच्यासाठी समाज निर्णय मालक हा समाज आहे मी नाही आहे त्यामुळे ते ठरवलं जाणार आहे समाजाकडूनच कोण द्यायचं काय कर समाजाला विचारलं जाणारे मतदारसंघात महाराष्ट्रातल्या ते समाजाला विचारलं जाणार इतके जण आहेत यातला फोन एक जण द्यायचा कारण बुलाल टाकणारा समाज कोणी दुसरा फुटून आलेला किंवा असा नाही बुलाल टाकणारा समाज समाजाला प्रथम प्राधान्य कोणाला द्यायचं सांगा त्याच्यात असं होणार औरंगाबादलाच मागच्या वेळेस दुर्दैवाने अगदी तसं होऊ नये त्यासाठी काहीतरी करावं लागेल इच्छुक अनेक असतात आपल्याला माहिती सर्वांना ते कसं मॅनेज ते खूप चालू असत नाही त्याला काय त्रास चालू समाजी लाडले समाज प्रत्येक इच्छुक असतो उली दिली वाद होते तर घरात होते त्यात काय पण एकदा जर सांगितलं हे बघा तुम्हाला फरकच सांगतो सरळ इथं अशी पद्धत आहे सध्या मराठ्यात मराठा झालेलं य एकदा उमेदवार दिला किती पक्ष उभारा आणि किती भांडणं घर त्याला मोजलं जाणार समाज एकतर पिसणार चालणार मतदानाला मुळ इथं आता मिळेपर्यंत त्यात साहजिकेत ते प्रत्येकातच होतं पक्षातही होतोय कुठंही होतोय आणि आम्ही त्याच्यात नवीनच मला तर यातलं जास्त माहित पण नाही राजकारणात पण समाज गोरगरीब ऐंशी टक्के मराठा समाज एका बाजूला कोणत्या नेत्याला घेत नाही कोणाच्या दहशतीच येत नाही तो मतदान करणार म्हणजे करणार सांगितलेल्या माणसा मग ते जो कोण इच्छुक आहे भांडणं करणार ते नाशात ओढे आणायचे आणि संपून जाणार समाजाच्या विरोधात गेला त्यासाठी तर म्हणलं मी मग आज जर लढायचं ठरलं तर ते हा विषय सध्या जरी आम्ही बैठका घेतोय आरक्षणाच्या बाबत पण घेतोय आणि ती सुद्धा बघतोय आम्ही ते काय परंतु बैठकच झाली नाही आमच्या एकोणतीस ला होणार होती पण ते डिसेंबर मध्ये निवडणुका गेल्या आम्ही पुढे ढकलली कारण आम्ही आमची रणनीती नाही करू देणार आमच्या रणनीतीवर सरकारला काम करायचं असलं विशेष करून देवेंद्र फडणवीसांना तर आम्हाला आमचे डाव ओळखून देऊन चालणार नाही म्हणून आता ज्या दिवशी तारखा डिक्लेअर होत्या त्याच्या अगोदर चार ते आठ दिवस एक बैठक आणि त्या बैठकीत ठेवून समाजाला विचारून लढायचे का पाडायचे कारण त्या बैठकीला खूप लोक लो असणार आहेत वीस बावीस लाख मराठा समाज एकत्र येणार आहे त्या दिवशी कधी बैठक नाही यांच्या निवडणुका तारखा झाल्या सांगतच नाही तुम्ही आता एक म्हणतात की डिसेंबर मध्ये निवडणूक होणार आहेत पुढे गेल्यास तुमच्याकडे काही अशी अधिकृत माहिती आहे का एक आणि दुसरं तुम्ही मराठा समाजाचे उमेदवार त्या समाजाचा उमेदवार देणार का तुमच्या वती फक्त मी आकडे सांगा ना कारण ते लय मोठे आणि तुम्ही गेल्यावर येते मीडिया मीडियावर गेले हे लय चाबरे येते त्या आधी बघत आहेत मीडिया आहे का नाही का आणि मीडिया गेला की चिटकलेच मला रातभर झोपून देत नाही ते मला लय येते ते लय कटाळ आलाय हो त्यांना कारण ते सांगते मी मागे एकदा सांगितलं जाऊ सांगतो ते म्हणते लय म्हणजे या एकाला पुढं आणताय म्हणे संपित आहे मला गेल्या वर्ष आणलं म्हणे मागं टाकलं दुसराच आणला पुढं असं करताय म्हणे आमच्या आमच्या अरे आहेत मग मी आमचं जर ठरलं निवडणुकीच कप सांगणार आहे तुमच्याकडे तेच त्यांनी सांगितलंय म्हणून त्यांचेच लोक सांगतात ना हे काय करतो काय नाही ओबीसीला कसं हाताखाली धरतो ओबीसीच्या नेत्यांबद्दल काय बोलतो ओबीसीच्या नेत्याला आशा काय लावतो आणि मग समाजाचं आंदोलन कसं भरकटतो म्हणजे समजा उदाहरणार्थ मुस्लिम समाजाचा आरक्षणाचा विषय धनगर समाजाचा आरक्षणाचा विषय बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्गाचा विषय अं ज्या काही काळी समाजाचा आहे रजपूत समाजाचा आहे आता वडर समाजाचा सुद्धा आरक्षणाचा त्यांचाही प्रश्न आहे मग असं ते ऑटोमॅटिक ते जे बसतो ना त्याला नदी लावतो आणि ते म्हणे आमचा समाज संपूर्ण टाकतो लिंगायत समाजाचे मोठे मोठे नेते येऊन ते सांगतात की ही परिस्थिती त्यांच्या हाताने केली त्या मराठ्यांबद्दलही त्यांना तरच करायचं जसं एका क्रांती मोर्चे तीन क्रांती मोर्चे केले त्यांनी असं त्यांना हे आंदोलन करायचं पण आपण लय न पाहिजे हो आपण फुटत नसतो त्याच्या पैशाची गरज नाही मला त्याच्या पदाची गरज नाही तूच घेऊन येईन टक्केवर तिकडे पद घेऊन येईन नाही तिकडे दिवे घेऊन इथं समाज काय म्हणतोय समाजाचा आक्रोश काय हे माझ्यासमोरचं ध्येय आणि ते मी कडीला नेते आणि म्हणून ती येऊन सांगते तुमच्यासारखं पाहिजे राव हे काहीतरी वेगळा डाव टाकतात नाही तर मग जेलला टाकीन म्हणतो देऊ ते एक सांगतात बघा जास्त मला तेल घराने जेलला टाकीन म्हणते म्हणजे एखादी बिल्डिंग बांधली तरी म्हणते जेलला टाकेन म्हणजे इतकं दहशत आहे पण ते लोक पळून जाते त्याच्याकडे ते का पंधरा पुढच्या तसंच नेलं दहशत ते चांगलं चाललो होते तर कारखाना काय घेतला होता त्याला म्हणले तो हा मग ती लावलीच लावली लावली म्हणजे मला दुसऱ्या दिवशी सकाळी मी गेलो बाबा अजाबा तापत नको म्हणजे असे लई येत शेकडे नयेत रात्री येणारे तितकं घरा न खर तर रात असती गर्दी नसती असं लोक पिकेत मला झोपून देत नाही झोपलं तरी फोटो काढले झोपले झोपले आणि टेस्ट टाकित त्यांचं पेज पण सांगितलेलं सोपं आहे हा दादा आता मी नाही उघड करत ते त्यांचं सांगितलेलं ऐकलं ना तर असं वाटतं खरंच असं नेता हो नेता असावा पक्ष मोठा करणारा असावा त्यांनी विकास काही करावा काही वेळेस काही प्रश्न वरचे वर मारून बी पाहिजे नसत तर पण खुनशीपणा माणसांच्या बद्दल तुम्ही बळच लोक जमून नाही निवडून देऊ शकतो तुम्ही बळ आता तुम्ही पत्रकार बांधतो बळच आणल्यावर काय की किंवा एखादी बळच तुम्ही शंभर नेते जमले तो माझे उपमुख्यमंत्री माझी फिजी असे धरून हे सगळे सगळे गळालेले प्राणी त्यांनी गोळा केले सगळे आणि हे लोक मग ते नुसते चेहरे दिसते टप्पू टप्पू येत एक माझे उपमुख्यमंत्री एक मुख्यमंत्री त्याने नाही हो निवडणुका जिंकता येणार तुम्हाला नाही नाही प्रेमानं मायानं तुमच्याकडे ते आले पाहिजे मायानं आले पाहिजे मग मात्र एक शिक्का मतदान चालतं जसं की मला वाटतं त्यांना दोन एकशे सहा आमदार निवडून दिले होते ज्यांचे तसं तुम्ही लोकांच्या पोटात घुसा लोकांचे तुम्ही काम करा तुम्ही कामं नाही करत आता प्रचंड पाऊस झालाय मराठवाड्यात हाल येत लोकांचे हाल प्रचंड हालय तुम्ही त्यांचे ताबडतोब पंचनामे करणार नाही ही पीक पाणी काहीतरी हे बघ ते करणार त्याला ते नीट नसतं काही नसतं झालं वाटवलं शेतकऱ्यांचं दोन तीन वर्षाचे तशीच पडलेत आणखी तुम्ही तात्काळ नुकसान भरपाई नाही धार एक जणांच्या शेळ्या अशा मेलेल्या दाखवल्या तशा लाईनीत टाकल्या की बघा परिस्थिती सोपी नाही शेतात जनावर अडकले हे बघणार नाही त्यांना ताबडतोब सुविधा उपलब्ध करणार नाही शेतकऱ्याला लाईट देणार नाही पीक भाव देणार नाही पिकाला भाव देणार नाही तातडीनं पाण्याचे विदर्भात खानदेशात मराठवाड्यात पश्चिम महाराष्ट्रातला काही वरचा भाग इकडं पाण्याचा उपलब्ध नाही करून देणार कायमच्या सुविधा नाही देणार कायमचं आरक्षण नाही देणार हे देवेंद्र फडणवीसांचं हे वागणं त्यांच्या पक्षाच्या मळावर येऊन बसले त्या विरोधक नाही शेत्रू नाही सत्य सांगितल्यामुळे त्याला लागत ते काय करणार तात्पुरतं नाही लावणार तात्पुरतं कुठे ते पंधराशे आणि लाडकी बहिणीची योजना चांगली ते पैसे जाऊन ला आम आम का का दे दे ते लाडक बिस्किट पोडा घेतला तरी जी कटून टी कटून जगली आमच्या आमचेच पैसे त्याने काही वावर नाही नागपूरचं नाव पैसे दिले नाहीत लोकांना हे लोकांचेच पैसे ती चांगली घ्या काही हरकत नाही पण तुम्ही कायमच्या का देत नाही त्या लाडक्या बहिणीच्या लेकराला म्हणजे तुमच्या भाच्याला आरक्षण पाहिजे ना दाजी शेतात काम करतो बांधाव त्या दाजीच्या मालाला भाव पाहिजे दाजी तर पुढून तर मारायला लागलाय ते हे कधी बघणार तुम्ही धनगरांना आरक्षण पाहिजे मुस्लिमांना आरक्षण पाहिजे हे कधी जाणार आता हे लाडकी बहीण आणली त्या देवेंद्र फडणवीसनी आता लगेच ते आनंदाचा शिरा आणि दिवाळीला ते दाळ किड्याने खाल्लेली तेल पांढर फगाट सगळं त्याला किती उकडा तुम्ही तरी ते पिवळ होत नाही येणी तुम्ही जनता येड्यात नाही काढू शकता बस झाला आता शेतकऱ्यांच्या लक्षात आले आठ बगड जातीच्याही लक्षात आले आणि मराठ्यांच्याही लक्षात आले धनगर मुस्लिमांच्या दलितांच्या लक्षात आले हे सरकार आणि देवेंद्र फडणवीस जी विचित्र माणूस जाणार जर मराठ्याला आरक्षण दिले एक शेत जागेवर जाणार योजना आणली असं म्हणताय पण ती मुख्यमंत्र्यांच्या नावाने योजना आहे आणि ती महायुतीने आणलेली आहे मग तुम्ही फक्त देवेंद्र टार्गेट करताय आधीवर असं काय झालं की तुम्ही फक्त त्यांना टार्गेट करताय दादा येड्यातल्या येड्याला कळत देवेंद्र फडणवीस सगळ्यांच्या मागे त्यांच्याशिवाय पान आलू शकत नाही सरकारमध्ये पान चांगल्या चांगल्याचे पत्त्या गोल केले त्यांनी चांगले चांगले थोबाड बाहेर काढे ना त्याच्या भीती मध्ये बोजून केसच करीन म्हणतो ते म्हणत मग नाही काढ काय मी कोर्टातच कोर्टात म्हणून काय संबंध नाही मग हा काही नाही ते, ते देवेंद्र फडणवीस शाळा आहे सगळी तू यासाठी नेमलेली हे केले नाही मी थोडंच काय होणार मी हटणार नाही मी जेलला जरी गेलो तरी हटणार नाही तू जात दुमताज काढणार मी देवेंद्र फडणवीस सोडणारच नाही त्याच्याशिवाय काहीच होऊ शकत नाही साहेब काहीच एका मंत्र्याच पान हलू शकत नाही आमदाराचा सुद्धा नाही एका पण ते मुख्यमंत्री असू द्या कोणी पण उपमुख्यमंत्री कोणी असू द्या करणारा केव्हा गाडी बिघडली फिटरच ते विनिट करणारा कोणचा नट कुंकट कोचिन भरवसाच नाही पण गाडीच बिघडली विचित्र माणूस मॅक्चर आपल्यामाने दाखवत यांचं पेक्षा जास्त भरवसा दाखवना हो यांचं काय करू हे सरकार यांना कुठला तरी अधिकारी बोललाय प्रेसच्या माध्यमातून की गणेश उत्सव आहे चित्रपाठी कुठं दिवाळी पुढेच नेवा ते पुढे नेलं मग मीडिया तर चालू होतं की ते डिसेंबर मध्ये जाणार आहेत आणि त्यांचे काही नेत्याचे वक्तव्य ना पुढे जाणार आहेत म्हणून ते नेऊ शकते इथं मराठी एक झालेत मराठी शिवाय निवडून येणं सोपं आहे ते पुढे नेणार आहे जसं पंचायत समिती नगर पोलिस पालिका पुढे पंधरा वीस वर्ष असं त्यांना ढकल घेणे पुढे मराठी काय फुटत नाही त्यांना त्यांना ढकली तर ढकलतच नाही देवेंद्र फडणवीसांना त्यामुळं आमचं आम्ही ठरवलेलं नाही बघ डिसेंबर मध्ये राखीव जाग्यावरती आता तो बैठकीत निर्णय घेऊ आम्ही काय पण आमच्या विचाराचा जो कोण असत त्याला निवडून आणायचं हे ठरलं हे पक्कट ठरले काय जे अठ्ठेचाळीस पन्नास जेवढ्या काय जागा आहेत त्या सगळ्याचे सगळ्या मराठा समाज ताकदीनं निवडून आणणार ताकदीनं कारण प्रत्येक मतदारसंघात नव्वद हजारापेक्षा जास्त मतदान मराठ्यांचे ते राखीव मतदारसंघ आम्ही सगळे काढणार सगळ्याचे सगळे एकही जाऊ देणार नाही पण अनेक नेते तुमच्याकडे राजकीय के फायद्यासाठी केवळ येतील म्हणजे जसं सुरू झालेत लोक येत तुमच्याकडे राजकीय फायद्यासाठी तुमच्याकडून आले नंतर त्यांना फायदा झाला तर मग काय समजायचं फायदा फायदा व्हायला दिलच नाही आणखी मी फायदा करून आमचा चहा पिऊन जाते फुकट अंतरवली जीव जीव फायदा काय त्याचा काहीच फायदा झाला नाही येतोय आता येऊ नको म्हणू शकत नाही मी तर अंतरवलीत आल्याच्या नंतर आणि तेव्हा आला तरी काय आमचा तोट्याचा नाही त्याला त्यांच्या घराने पुढे येऊ द्यायचे नाही त्यांचे तीन तीन द्यायचा उमेदवारी एक त्यांना इकडे तीन पक्षी इकडे तीन पक्षी द्यायचं एक राहिलेले दोन येते आणि माझ्यापेक्षित आता आम्ही काय करा म्हणलं मी काय सांगू तुम्ही काय मग ते सांगते तिथून पुढे जाऊ दे घरानं चांगलं नाही त्यापेक्षा तुम्ही कोणी दिला तर आम्ही त्यालाच निवडून आणतो त्या अंधारातून असेच फायट होणार जसं लोकसभेला झालं मराठींचे नेते आणि ओबीसीचे पण काही नेते अंधारातून फुल झल्ले तसंच होणार जवळची मंडळी आपल्या संपर्कात यांचा वाटायला लागला मला ते काय आता अस झालंय आंबेडकर साहेब म्हणले त्या दिवशी माझ आणि देवेंद्र फडणवीस फोटो फोटो मांडलं मी म्हणजे याचा अर्थ देवेंद्र फडणवीस माणूस तसं झालं ना त्याचा अर्थ ते तिथून नांदेडला गेली ते म्हणले शरद पवारचा माणूस लगेच दुसरा नेता उठला की त्यांचा ते म्हणे हे काँग्रेसचा आहे कुणी म्हणतो उद्धव ठाकरेचा अरे बाबा हो इतक्या दिवस वर्षभर आंदोलन चालू शकत नाही माणूस कोणाचा असल्या आणि ते बी तितक्याच लाखात लोक आणि ते बोलतच नाही आरक्षणाच्या विरोधात काय बोलू त्यांना बोलून बघ म्हणा मग दाखवतो का बोलन दा त्याला मी सोडतो आता ते बोलतच नाही तर बळच काय बोलू का बळच भांडण निघत घेऊ मी काय देवेंद्र फडणवीस भांडण बळच भांडण निकत घ्यायला लावतो त्या छगन भुजबळ मी नाही ना तसं करू शकत मी पुन्हा पुन्हा या प्रेसच्या माध्यमात सांगतो देवेंद्र फडणवीस आमचा शत्रू नाही विरोधक पण नाही वागण्याची पद्धत चांगली नाही मराठ्यांचा द्वेष चांगला नाही आरक्षण द्यावं मला राजकीय भाषा बोलायची गरज नाही आता त्यांचे बराळ सुरू होते चार पाच जण मी राजकीय स्टेटमेंट करायला लागलो मी राजकीय बोलायला लागलो बोलत नाही तुम्ही मराठ्यांचं आरक्षण देऊन टाका राजकारणावर एक शब्द सुद्धा बोलत पण तुम्ही नाही दिलं की मी तुमचं सगळं काढणार राजकारणावर बोलणार म्हणजे बोलणार बैठका होणार कशा तयारी चालू परवापासून पाच तारखेपासून गेवराय तालुक्यातून होणार आहे बीड जिल्ह्यातला गेवराय तालुक्यातून उद्या हा त्याचा शुभारंभ पूर्ण राज्यभर प्रत्येक मतदारसंघात आम्ही त्या घोंगडी बैठका घेणार आहे आणि तयारी करतोय मराठा समाज सामान्य मराठा समाजाची लढाई त्यामुळे सामान्य मराठा समाज सगळा बाहेर येणार आता काय ज्याला गरज नाही ज्याला पक्षाची आणि नेत्याची गरज आहे तो नाही येणार बाहेर कारण त्याला जातीची गरज नाही कारण ती अवलादच राजकीय पक्षासाठी काम करणारी आहे गोरगरीबांसाठी गोर गरिबांच्या लेकरांसाठी करणारे yeah. काम नाहीये त्याला पक्ष आणि नेताच मोठा वाटतो कारण ते पक्षाला नेत्यालाच बाप मानतात जातीला ते बाप मानत नाही ते नाही निघणार बाहेर आणि जे जातीला मानतायत मग ते श्रीमंत असो किंवा गरीब असो तो सगळे बाहेर पडणार भोंगेबा सगळेच सगळे कोणही घरात बसून राहणार नाही सांगितलं ना काही काम चालू नाही बघा जी अधिसूचना त्यांनी काढली ते दोन हजार बाराच्या कायद्या दुरुस्ती करून मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी सगळ्या स्वऱ्यांना सगळ्या स्वयंना द्यायचं म्हणजे काय की जी ज्या मराठ्यांची नोंद सापडली त्याच्या स्वयंला द्यायचं म्हणजे त्याचं कारण पण तसंच आहे की त्याच्या स्वयंच आणि त्याचा व्यवसाय एकच आहे म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे तो अध्यादेश पारित करायसाठी सगळ्या स्वयंना त्यांनी दिले अधिसूचना काढली पण देवेंद्र फडणवीस कामच करू देत नाही कोणालाच ना आमदाराला बोलू देतोय एक उदाहरण देतो तुम्हाला परवा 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 नाही आठ दहा दिवसापूर्वी त्या भाजपाचे पाच सात आमदार माझ्याकडे आले होते म्हणलं त्यांना समजून मी सांगितलं त्यांना समजून सांगा तुमच्या देवेंद्र फडणवीस मला काय राजकारणात जायचं ना माझ्या समाजाला जायचं आमचं आरक्षण दे मग ते गेले मा घरीच नाही मग तिथं आणि लिंबू वाटतं त्या सागर बांगला माणूस तिथे गेला का मग घरीच येत नाही तिकडे झेंडू तू पण जातोय काय करतोय काय मिळत लागत नाही आणि प्रत्येकाला माघार सांगत लागले प्रत्येकाला गेलेला मग काय गळलींबुद्दी तू पाऊ अंग लय देवेंद्र भाव इतका डेंजर लय देवेंद्र भाव डेंजर आहे सागर बंगल्यावरचा माणूस खाली आल्याला कामच करत नाही ते आमदार आणखीन भेटले नव्हा आम्हाला काय करते काय आमचा फोन उठला ना त्या ते परेशान आहेत म्हणजे तो माणूस कामच करू देत नाही त्यांच्या भाजप मधल्या आमदारांनाही वाटतो जवळपास चाळीस बेचाळीस आमदाराला त्यांच्या आजी माझी असं वाटतं की आपण देवेंद्र फडणवीस साहेबांना सांगून मराठ्यांचं आरक्षण दिलं पाहिजे पण ते तिकडे गेले की शूनमाघे का काय असं वाटायला लागलं आम्हाला दुसऱ्या वरती ते नावच काढत आहे त्यांना कळत आहे ग्राउंड वर काय होणार आहे ग्राउंड ते आमदार आहेत देवेंद्र फडणवीस नाहीये ग्राउंडवर ते आमदार आहेत त्यामुळे ते सांगतात की यावेळेस खूप धिंगाणा होणार आहे आपला राजकारणाचं करिअर खराब होऊ शकतो म्हणून आपण समजून सांगू ते समजून सांगायला जाते आणि मा घरीच देवेंद्र फडणवीस सगळ्या सोयांवरती त्यांना सुद्धा काम करू द्या त्या आमदारांना ऐकून सगळ्या सोयरीची डबल व्याख्या नेऊन लिहिली लिहून नेली पुन्हा काय काय बोलायचं लिहून नेलं म्हणजे ध्यानात नाही राहा या आमदाराने त्याच्यात माझे उपमुख्यमंत्र्यांचे फोरगाय ते मोबाईलच रेकॉर्डिंगला लावला होता ते मला नाही ध्यान राहिलं काय का म्हणून ते शब्द शब्द रेकॉर्ड करून नेले मा नाही आला देवा तिकडेच ये कोणा बघित नाही कारण त्याचा मतदारसंघ चोपन्न हजारांनी मायनस गेल्या त्याला माहित आपला कार्यक्रम आणि आम्हाला नाही दिला ना, ना मी सांगतो एकशे तेरा घातलेच म्हणून समजायचा तुम्ही आरक्षण नाही दिले की एकशे तेरा गेले देवेंद्र फडणवीस साहेब बघू कोण कोणाचे होते बघू देवेंद्र फडणवीस असं म्हणाले जर मी थांबवलं असल तर मुख्यमंत्र्यांच निघेल सगळी सोयींचा समावेश होईल तुम्हाला काय सांगितलंय आणि तुमचं काय त्या मागे फॉलोअप चालू आहे देवेंद्र फडणवीस साहेब कोणालाच काम करू देत ना कोणच्या आमदाराला ना कोणत्या मंत्र्याला ना सगळ्या सोयऱ्यांवरती ना शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती ना गोर प्रश्नावर प्रश्नावरती त्याच्या मनाला पटल तेच करतो त्याला जे वाटेल ते करून घ्यायला लावतो त्याच्याशिवाय नसता दोन चार ते आमदार भिडित होती मुंबईत बसलेले ते बिगर कामे ते मराठ्या मराठ्यात पाडायला सुरू करतो आता त्यांनी एक अभियन राबव ते एक दरे करता कोणी ती वरे करता आता मराठ्यांमध्ये फुटा पाडायचा देवेंद्र फुडणे फक्त यासले चाळे करू शकतो फुटा पाडणे नसता मग जेलला टाकायच्या धमकीने त्याच्याकडून माणूस गेले याच्यातून पुरतं भाजप संपवायला फक्त देवेंद्र फडणवीस संपणार देवेंद्र फडणवीस द्वेषी माणूस आहे मराठा द्वेषी माणूस त्याला इतका द्वेष आहे मराठ्यांचा की तो मिळूच देत नाही आणि सगळ्या कामही तो होऊ देत नाही कारण त्यांनी धरले छगन भुजबळ आता काय छगन भुजबळ पाठबळ देतोय कारण सत्य देवेंद्र फडणवीस आहे आणि त्या पाठबळातून सगळा जातीवाद पसरायचं काम जाती जाती किड निर्माण करायचं काम भुजबळ माध्यमातून फोडून सांगितलं